नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Varadvinayak credit cooperative society limited डफळापूर आपल्या या संस्थेत सात वर्ष पूर्ण झालेली आहेत. सात वर्षामध्ये संस्थेकडे पाहत असताना, संस्थेचा कारभार चालवत असताना आपल्याला चौऱ्याऐंशी लाख रुपयाचा सभासदांचं भाग भांडवल आहे. आपल्या संस्थेमध्ये सात कोटीच्या ठेवी आहेत. आपल्याकडे पेन्शन ठेव योजना, एस आय पी, पिग्मी कर्ज, सोने तारण, पिग ठेवीवर तारण कर्ज अशा विविध योजना आपल्या या संस्थेमधून चालवले जाते. संस्थेचा कारभार आपल्या डफळापूर ऑफिसमधून चालतोय. संस्थेला आम्ही अर्थमंदिर असं संबोधतोय. या अर्थमंदिरातून समाजाच्या आर्थिक गरजा पूर्ण करणे व समाजाला पत नसणाऱ्या माणसाला पत निर्माण करण्यासाठी संस्थेचा प्रयत्न आहे. संस्थेमधून ज्या सभासदांच्या विश्वासावर ही चाललेली आहे, सभासदांचा विश्वास या संस्थेचा खरा आधार आहे आणि या आधारावरती, या विश्वासावरती ही संस्था चालत असून संस्थेच्या विश्वासाला साजेस असं आपल्या इथं एक प्रशस्त ऑफिस आहे. त्या माध्यमातनं काम करत असताना आपल्याकडे ज्या ठेवी लोक सभासद ठेवतायत त्या सभासदांच्या पूर्ण विश्वास आमचा या ठेव म्हणजे संस्थेवर असून या अर्थमंदिरामध्ये सर्व कारभार पारदर्शक आणि विश्वासाने केला जातोय. सगळा सॉफ्टवेअरमध्ये ऑनलाईन व्यवहार सगळे आहेत. पूर्णपणे पारदर्शक व्यवहार संस्थेचा चालत आहे. एक खास वैशिष्ट्य आपणास असं सांगावंसं वाटतंय की आमच्या संस्थेमध्ये या अर्थमंदिरामध्ये एक सुसज्ज असं लॉकर सुविधा आपण या सभासदांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे आणि डफळापूर परिसरातील सर्व सभासदांनी आमच्या लॉकर सुविधेचा लाभ घ्यावा. सुरक्षित असं लॉकर आहे, तुम्ही सर्वांनी लाभ घ्या.
मी या संस्थेची सहाय्यक मॅनेजर. आमच्या संस्थेमध्ये एस आय पी म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, श्रीमंतीचा खरोखरच हा एक तिसरा पासवर्ड आहे. याच्यामध्ये आपण खरोखरच अगदी कमीत कमी रक्कम भरून आपण <clears throat> साठ महिन्यानंतर अधिकाधिक परतावा मिळवू शकतो.
आमच्या संस्थेमध्ये पेन्शन ठेव योजना मुद मुदतीवर तेरा महिने मुदतीवर पाच लाख गुंतवा आणि पाच हजार व्याज मिळवा.
मी मॅनेजर. आमच्या संस्थेमध्ये ठेवीवरील विशेष आकर्षक व्याजदरांचा लाभ घ्या. त्यामध्ये मुदत ठेव, मुदत ठेवीमध्ये शेहेचाळीस दिवसासाठी सहा टक्के व्याजदर, शेहेचाळीस ते नव्वद दिवस यासाठी साडेआठ टक्के व्याजदर, तसेच नव्वद ते एक वर्ष या कालावधीसाठी नऊ टक्के नऊ टक्के आकर्षक व्याजदरांचा सभासदांनी लाभ घ्यावा.
मी कॅशियर. आमच्या संस्थेमध्ये दामदुपट योजना चालू आहे. पाच लाख रुपये गुंतवा व अठ्ठ्याहत्तर महिन्यांनी दहा लाख रुपयाचा परतावा मिळवा. अवश्य गुंतवणूक करा.
आमच्या संस्थेमध्ये तात्काळ सोने तारण कर्ज. आता तुमचं सोनं करेल छोट्या अडचणीवर मात. प्रति ग्रॅम अधिक किंमत, कमीत कमी कागदावर कमीत कमी कागदावर त्वरित मंजुरी दिली जाईल.
मी जनरल मॅनेजर म्हणून येथे काम करत असून सदर संस्थेमध्ये आमच्या पेन्शन ठेव पेन्शन ठेव ही योजना चालू आहे. सदर योजना ही बारा टक्के व्याजदराने व तेरा टक्के मुदतीवर आपण देत आहोत. सदर योजनेसाठी आपण एक लाखास एक चांदीचे आक असे आकर्षक नाणे म्हणून आपण भेट देत भेट देत आहोत. आपण आपल्या संस्थेमध्ये एक एप्रिलपासून लॉकर सुविधाही उपलब्ध केली असून लोकांच्या मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी आपण अत्यंत सेफ्टी व सुसज्ज असे लॉकर आपण येथे संस्थेमध्ये उपलब्ध करून दिलेले आहे.
संस्थेचा शिपाई. आमच्या संस्थेमध्ये सुसज्ज अशी इमारत आहे आणि आजपर्यंत आमच्या संस्थेने सभासदांना तात्काळ कर्ज पुरवठा केलेला आहे आणि असाच कर्ज पुरवठ्याचा लाभ सभासदांनी घ्यावा.